नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
राजर्षी शाहू महाराज, आपल्या सर्वांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विभूतींना अभिवादन करून भीमनगर परिसरातील आपल्या सर्वांचे लाडके अँड बाबाभाऊ तायडे, आज त्यांचा जन्मदिवस आहे. जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून आपण बघतच आहात, खूप चांगल्या पद्धतीने आपल्या या परिसराचा खूप विकास होताना दिसत आहे. आणखीन सुद्धा आपण सर्वांनी मिळून त्यांच्या हातून अपेक्षा करू, भरभरून या बहुजन समाजाची, दीनदुबळ्या समाजाची त्यांच्या हातून सेवा घडावी अशा पद्धतीची मंगलकामना करतो त्यांच्याप्रती आणि पुन्हा एकदा त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या मिलिंद वनातलं हे लेकरू आहे. नक्कीच आपण खूप मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडनं करायच्या आहे. जोही कोणी बाबासाहेब आंबेडकरांच्या कॉलेजमधून निघतो, होका यंत्रणा समान तो मात्र समाजाला दिशा दर्शवण्याचे काम करतो आणि म्हणून बाबासाहेब बाबा भाऊ तायडेंच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे राहावं, त्यांना भरभरून आशीर्वाद द्यावा. मी गुरु धम्मशरण या नात्याने पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे काम करत असताना समाजाचं त्यांना दीर्घायुष्य लाभो, लाभलेलं दीर्घायुष्य सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, बल आणि वर्णाचं प्राप्त हो. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आपण खूप चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा करावी, हीच मंगलकामना आजच्या या मंगल प्रसंगी बाबाभाऊ तायडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो आणि पुन्हा पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. इथे थांबतो.
एक शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे भाऊ आदरणीय माननीय श्री बाबाभाऊ तायडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ते करत असलेल्या प्रत्येक प्रत्यक्षरित्या फील्डवर्क जाऊन सर्व कॉलनीमध्ये विकास आणि त्या विकासाचं परिचित आपण बघतो आहोत. या सर्व कार्याला सलाम करून मी त्यांना व त्यांच्या तायडे परिवाराला परिवाराला मी माझ्या इंगोले परिवार तथा मिलिंद कला महाविद्यालय नागसेनवन औरंगाबाद या आमच्या मिलिंद परिवाराच्या वतीने सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना जय भीम. आज दहा दहा दोन हजार पंचवीस आज ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि ह्या परिसरामधला आमच्या भीमनगर, भावसिंगपुरा, लालमाती, निसर्ग कॉलनी, लुंबिनी चौक सगळीकडचा भाऊनं कायापालट केलेला आहे. जे काही रोडचे समस्या होत्या आमच्या रोडच्या समस्या सोडवल्या, ड्रेनेजच्या, परत नळाच्या पाईपलाईनच्या. भाऊनी भाऊच्या हाती काही सत्ता नसताना काही फक्त कार्यकर्ते म्हणून आहेत ते, आणि फक्त कार्यकर्ते म्हणून नाही, त्यांनी आमचं सगळं सगळ्या म्हणजे सगळं सगळं सर्वसामान्य माणसांच्या सगळ्या अडचणी त्यांनी सोडवल्यात. तर आम्हाला तर असं वाटतं की भाऊनी की भाऊ आम्हाला हर गोष्टीला अर्ध्या रात्री आमच्या पाठीशी उभे राहतात, तसंच आम्ही पण त्यांच्या अर्ध्या रात्री पाठीशी उभे आहोत. आणि आज ब्लड ब्लड डोनेट केलेलं आहे इथं, तर सर्व नागरिकांनी सहखुशीनं भाऊच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेट केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पण ब्लड डोन डोनेट केलेलं आहे. आणि जय भीम.
सर्वांना मानाचा जय भीम. आज दहा दहा दोन हजार पंचवीस आमच्या भीमनगर भावसिंगपुरा या विकास नागरिक कृती समितीचे सदस्य आणि या पूर्ण भावसिंगपुरा परिसर, पेठेनगर जे असेल इथं एकोणतीस कॉलनी आहेत. प्रत्येक कॉलनीमध्ये आजपर्यंत वीस पंचवीस वर्ष झाले तर आजपर्यंत कोणीही तिकडं लक्ष दिलेलं नाही किंवा रोडचे असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल किंवा लाईट असेल, या गोष्टीकडं कोणीही आजपर्यंत ज्याच्या हातामध्ये सत्ता होती अशा लोकांनी कोणीही तिथं लोकसुद्धा बघितलं नाही आणि काम केले का नाही केले माहीत नाही, पण कागदपत्रावर ते पूर्ण कामं झालेले आहेत, ऑन ग्राउंड ते अजिबात झालेले नाही आहे.
किशोर शिवसेनेचे पदाधिकारी श्री दिलीप भाऊ नवले याच यांना शुभेच्छा देत आहेत. स्वतः एक गीत गाणार आहेत.
म्हणून आज या लोकांची एवढी वाईट परिस्थिती आहे की या ठिकाणी पाण्याच्यासाठी आज बाबासाहेबांनी सत्याग्रह केलेला होता, तर त्यासाठी पाण्याचं इतकं महत्त्व आहे.
मी त्यांना विनंती करतो की त्यांनी
पण ज्या ठिकाणी इथं साडे सव्वीस लाख लिटरची इथं टाकी झालेली आहे, या टाकी जेव्हा मंजूर झाली तर बऱ्याच लोकांनी इथं जे विघ्न आरती आहेत, ज्यांनी कोणाचं चांगलं बघवत नाही असे लोक इथं प्रत्येक वेळी जाऊन टांग आडत होते, कामाला अडखुता आणत होते, त्यालाही जू मानत नाही बाबासाहेब. त्याच्याही पुढे जाऊन आम्ही जे कार्य केलं की आज इथं गोरगरीब जे आहेत महिन्याचे कमीत कमी तीन ते साडेतीन चार हजार रुपये महिन्याचे पाण्याचे भरत होते. अरे काबाड कष्ट करतात ते, ते लेकराच्या तोंडातला घास काढून पाण्याला भरत होते. पाणी हे जीवन आहे. मग अशा लोकांना शरम वाटायला पाहिजे की पाणी जिथं होतंय तिथं आडकाठी घालणं म्हणजे एक शरमनाक गोष्ट आहे. एवढंच बाबा भाऊ थांबले नाही तर साडे सत्तावीस लाख लिटरची परत एक टाकी त्यांनी ह्या डोंगराच्या पायथ्याशी केलेली आहे. तर एवढं मोठं करतं आणि हे आमच्या या पुऱ्या भीमनगर भावसिंगपुरा सत्तावीस कॉलनीचे हे विकास पुरुष तडफदार नेतृत्व आज आम्हाला भेटलेलं आहे.
सत्यता आता बाईने सांगितले आमच्या ताईने की त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना आज एवढं धडाडीने कार्य कार्य करतात की प्रत्येक जेवढी गल्लीबोळी असेल त्या गल्लीबोळीमध्ये लोकांचे असे रस्ते उखडले दिसत नव्हते, त्या त्या ठिकाणी प्रत्येक गल्लीबोळीमध्ये एक सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होऊ लागलेत. प्रत्येक ठिकाणी ड्रेनेज झालेले, प्रत्येक ठिकाणी पाण्याची लाईन गेलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी बाबा बोलला बोलवला असेल तर सर्व कामं सोडून बाबा सो बाबा सोबतीने गेले असतील. म्हणून आज बाबा भाऊच्या प्रेमाखातीर आज इथं त्यांचा दहा दहा ह्या दोन हजार पंचवीसला वाढदिवस आहे. पूर्ण एवढ्या एकोणतीस कॉलनीमध्ये एवढा उत्साहाचा निर्माण झालेला आहे की त्या ठिकाणी लहानपासून मोठ्यापर्यंत सर्व भाऊच्या पाठीशी आहे. आमचे जेवढे कार्यकर्ते त्यांचे आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, रात्रंदिवस त्याच्या पाठीशी आहोत. म्हणून आज हा विकास आहे इथं, पण तरीही लोकांना तेवढं म्हणजे भावत नाही, तरी कुठं ना कुठं काही ना काही काड्या करतात. पण असू द्या, त्याने काय केलं काय नाही केलं आम्हाला त्याशी काही बोलायचं नाहीये. पण बाबा भाऊकडं कोणतंही पद नसताना आज नगरसेवकाच्याही पलीकडं त्यांनी काम केलेलं आहे. आज आमचे भाऊ जर नगरसेवक झाले तर काय करतील याचा अंदाज नाहीये, पण त्यांना एवढं माहित आहे की माझ्या विकास माझ्या वीर्याचा विकास व्हावा, इथं नंदन व्हावं, हाच आमचा ध्यास आहे. आणि आमचा एकच ध्यास आहे की पूर्ण एरियाचा विकास होऊन नंदन व्हावं, सगळे जनता या सगळ्या त्याला पाणी मिळावं, सगळे खुश राहावं, हाच आमचा एक ध्येय आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.